आणि पुढील या ठिकाणी कार्यकारिणी मी या ठिकाणी जाहीर करणार आहे. या ठिकाणी शाखा अध्यक्ष म्हणून भीमराव ज्ञानोजी सरोदे यांची सर्वानुमते या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. सर्वांनी या ठिकाणी त्यांचा टाळ्याच्या गजरात सत्कार करावा आणि प्रदेश अध्यक्ष आणि मराठवाडा उपाध्यक्ष या दोन्ही पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार पुष्पहार घालून करावा. फार मोठी जिम्मेदारी त्यांना या संघटनेने दिलेली आहे.
इकडे बघा.
जेणेकरून त्याला कलावंताची जे काही प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. त्यानंतर उपाध्यक्ष म्हणून नागुराव हरिजी माटे यांचा या ठिकाणी उपाध्यक्ष पदासाठी निवड करण्यात आलेली आहे. तेव्हा जिल्ह्यातील जिल्हा सचिव, प्रदेश अध्यक्ष व सर्व पदाधिकाऱ्यांना अशी विनंती करतो, तालुक्यासहित त्यांनी त्यांचा सत्कार करावा. ते नियुक्तीपत्र
हो, नंतर देतो. ते लिहू द्या त्याला, लिहायला वेळ लागते.
थांबा असं ग्रुपमध्ये. इकडे बघा. प्रमोद चवळे.
तसेच सचिव भीमरावजी खेमाजी सरोदे या सचिव पदासाठी त्यांची निवड झालेली आहे. तेव्हा जिल्ह्याच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांचा सत्कार करावा. एक एकाने करा, करा. एक एक तालुका अध्यक्ष.
हा.
आता कसं आहे, सूत्रसंचालन दुसरं कोण असल्यामुळे आता मला ते सूत्रसंचालन करावं लागणार, तर मी हातानंच करावं लागते ते सगळं. या ठिकाणी कोषाध्यक्ष म्हणून धम्मपाल खेमाजी सरोदे, नाव घ्या तुम्ही. या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. तेव्हा मी स्वतः जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांची या ठिकाणी सत्कार त्यांचा करत आहे मी.
टाका.
हा.
अलीकडे.
पुढचं नाव घ्या.
यानंतर कार्याध्यक्ष आदरणीय संतोष किशनराव गोरे.
ते नाहीत उपस्थित.
नाहीत का?
आणि प्रसिद्धी प्रमुख आहेत ते संतोष रुक्माजी बिरकर.
बोरकर आहेत का?
आता सदस्य म्हणून.
सदस्य म्हणून घ्या.
आता सदस्यामध्ये आहे मोतीरामजी संभाजी माटे.
आता सगळं तालुका अध्यक्ष सांगतो.
आहेत ना या? त्यानंतर बेगाजी मरीबा बहादुरे.
चला, तालुका अध्यक्ष करा सगळ्यांना सत्कार.
त्यांचाही सत्कार या ठिकाणी होत आहे.
हा.
त्यानंतर शामराव तुकाराम राऊत.
ते बी नाही.
त्यानंतर ज्ञानेश्वर नारायण भालेराव.
काय दिलं?
संतोष किशनराव गोरे.
आहेत का?
नाही.
त्यानंतर लक्ष्मण बापूजी राऊत आहेत का? रामचंद्र देवराव राऊत.
नाही, ते बी नाही.
रमेश किशनराव गोरे.
नाही.
आहेत का? शिवाजी किशनराव वीरकर.
नाही.
वामन होनाजी जोगदंड.
हा,
आहेत, आहेत.
चला, यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी होत आहे.
कोणता हो, कोणते व्हिडिओ पाठवू?
त्यानंतर पुढील सदस्य आहेत वामन होनाजी जोगदंड. आहेत ना? झालं का? उत्तम कामाजी गोरे.
नाही ते.
पिराजी लक्ष्मण सोनसळे.
हा, द्या. नाही, लेडीज राहिली.
त्यानंतर आता महिला विभाग आहे.
घ्या ना.
हा. आता महिला विभागातर्फे तुझे नाव घेत आहे.
तालुक्याच्या वतीने अध्यक्ष.
उपासिका जिजाबाई चंपती सरोदे.
तुम्हीच करा आता तालुक्याच्या वतीने त्यांचा.
जिजाबाई चंपती सरोदे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा तालुक्याच्या वतीने या ठिकाणी स्वागत होत आहे.
इथं, इथं, इथं.
त्यानंतर उपासिका शांताबाई गिरबा सरोदे यांचं या ठिकाणी तालुक्याच्या वतीने स्वागत होत आहे.
त्या जवळ या. द्या.
त्यानंतर उपासिका निर्मलाताई जनार्दन सरोदे यांचं या ठिकाणी तालुक्याच्या वतीने स्वागत होत आहे. त्यानंतर उपासिका ताईबाई मोतीराम जोगदंड, ताईबाई मोतीराम जोगदंड या ठिकाणी या उपासिका यांचं स्वागत होत आहे.
द्या हातात.
त्यानंतर पद्मा विजय कांबळे आहेत का?
पद्माबाई.
पद्माबाई विजय कांबळे.
या, या, या लवकर या.
चालू.
या.
कांताबाई प्रकाश पाईकराव. उपासिका कांताबाई प्रकाश पाईकराव. नंतर कविताबाई बबनराव रणवीर. त्यानंतर पुष्पाबाई चांदोबा तारू.
नाही, नाही.
उपासिका पुष्पाबाई.